कळंबोली येथे आयोजित केलेल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व आमच्या जे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार, त्यांच्या प्रचाराच्या सभेला मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार, ज्यांनी जेव्हा जेव्हा मला बोलावलं, मग विधानसभा असो, लोकसभा असो किंवा नगरपालिका, महानगरपालिका असो, मी नेहमीच आलेली आहे, ते आमदार प्रशांत ठाकूर. मंचावर उपस्थित माझे खास लाडके, माझे युवा मोर्चापासूनचे माझे सहकारी, त्यांनी आमदार व्हायची आम्ही प्रतीक्षा करत होतो, ते झाल्यामुळे आमचा विराम झाला, कारण आमचा अख्खा युवा मोर्चा हा आमदार खासदार झाला, एक यशस्वी युवा मोर्चा झालाय, ते आमचे विक्रांत पाटील आणि त्यांच्या बिलकुल लहान, मोठा, लहान नाही, मोठा भावासारखे दिसतात ते त्यांचे वडील बाळासाहेबजी पाटील. मंचावर उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अविनाशजी कोळी, आमच्या मित्रपक्ष आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची आमची युती आहे आणि त्यांचे पक्षाचे इथे प्रतिनिधी म्हणून आलेले शिवसेनेचे इथले जिल्हा शहर जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवदासजी कांबळे, मंचावर उपस्थित रिपाईचे अध्यक्ष मोहनजी बोलखंडे, मंडल अध्यक्ष अमर पाटील, रविनाथ पाटील, आता दिसणार आहे बाबांनो, प्रिया मुकदम आणि प्रीतम म्हात्रे आणि त्यांची पत्नी, हे मला वाटतं बिनविरोध झालेले आहेत, सॉरी सॉरी. आणि उपस्थित सर्व उमेदवार, उमेदवारांचे किती प्रभागाची सभा आहे प्रशांत? टोटल 71 उमेदवार आहेत आणि ही सभा जी आहे ती 12 उमेदवारांची आहे. तर या 12 उमेदवार कुठे आहेत सगळे? पुढे या थोडं. उमेदवार पुढे या, उमेदवार या. या 12 उमेदवारांची मी नावं वाचेन. प्रभाग 7चे अमर अरुण पाटील, प्रमिला पाटील, मनाली ठाकूर, राजेंद्र शर्मा. प्रभाग 8चे बबन मुकादम, सायली सरक, बायजा रामदासजी शेवाळे. प्रभाग 9चे महादेव मदे, प्रतिभा भोईर, दमयंती भोईर, शशिकांत शेळके आणि प्रभाग 10चे रवींद्र भगत, सरस्वती कातार, मोनिका महानवर आणि विजय खानावकर. असे सर्व हे उमेदवार आणि सर्व महानगरपालिकेचे 71 जे आमचे महायुतीचे उमेदवार उभे आहेत, त्या सर्व उमेदवारांना आपण महायुतीचं जे त्यांचं चिन्ह असेल, मग कोणतं चिन्ह असू शकतं? कमळ, दुसरा आणि तिसरं, तुमची हे बटन दाबून मोठ्या मताने विजय करा. तुमची रॅली एवढी जबरदस्त झाली की मला वाटलंच नाही की मी बीडमध्ये येईन. तोच जोश, त्याच घोषणा आणि महिलांनी तर कमालच केली. तुम्हाला खूप माझा मोठा सॅल्यूट, सॅल्यूट तुम्हाला. केवढ्या संख्येने या महिला आल्या, किती सुंदर घोषणा देत, गळ्यामध्ये आपापल्या तिन्ही सगळ्या महायुतीचे गमछे घालून. अहो, एवढा उत्साह ज्या कार्यकर्त्यात असतो तिथे नेत्याच्या येण्याने नाही, कार्यकर्त्याच्या कष्टाने विजय मिळत असतो. त्यामुळे हा विजय पंकजा मुंडेच्या येण्याने नाही तर तुमच्या उत्साहाने मिळणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मला आज खूप आनंद होतो. कळंबोलीचा आणि या महानगरपालिकेचं माझं नातं आहे आणि ते दृढ करण्यामध्ये मोठं योगदान आपल्या मुंडे साहेबांवर असलेलं प्रेम आहे आणि प्रशांत ठाकूर यांचं अत्यंत सातत्याने मला इथे बोलवणं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती तर केली, पण विनंती का केली बरं मी? कारण माझा पक्ष आहे, माझी महायुती आहे म्हणून केली का? नाही. या देशाचं कल्याण करण्याचं काम त्यांच्या हातात ज्यांचं कटआउट आहे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतायत. या देशाला जगामध्ये नाव मिळवून देण्याचं काम नरेंद्र मोदीजी करतायत. या राज्याला देशामध्ये नाव मिळवून द्यायचं काम देवेंद्रजी फडणवीस करतायत, एकनाथजी शिंदे आपली महायुती करत आहे आणि या महानगरपालिकेला यश मिळवून देण्यासाठीच काम इथले सगळे आमचे महायुतीचे नेते करत आहेत. आता खरं तर देशात आमचं सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, मग इथे दुसऱ्याची सत्ता देऊन काय करायचंय? भोपळा का? अरे बघितलेलं आहे दुसऱ्या हातात सत्ता देऊन या देशात अनेक वेळा कोणी गरिबाचा विचार केला नाही, कोणी मध्यमवर्गीयांचा विचार केला नाही, कोणी खेड्यांच्या विकासाचा विचार केला नाही, कोणी शहरांच्या सर्वांगीण विकास केला विचार केला नाही. तो केला तो आमच्या केवळ आमच्या नेत्यांनी सामान्य माणसासाठी केलेला आहे. मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, गरीब शेतकऱ्याचा कैवारी व्हायचं असेल तर शेतकऱ्याला जास्त न्याय दिला पाहिजे आणि त्याच्या मुलाला रोजगार दिला पाहिजे, त्याला स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. तुम्ही सगळे मराठवाड्यातून आलेले लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून आलेले लोक आहेत, स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आलात ना? कुणाला गाव सोडून यावं वाटतंय? स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आले, इथे स्थायिक झाले, इथलेच झाले, पण तुमची नाळ जिथे जुडली आहे तिथून मी आलेली आहे आणि म्हणून ही माया आहे. आपल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना या देशाला जागतिक सत्ता बनवायचं आहे. आमच्या देवेंद्रजी फडणवीस, शिंदे साहेब, आमच्या महायुतीचे अजितदादा यांना राज्यामध्ये हे सगळ्या राज्यात अव्वल राज्य. तीन तीन माणसाला मला खेचायला.
अव्वल राज्य बनवायचं आहे आणि हे बनवायचं असेल तर आपली सत्ता पाहिजे. आता तुम्ही घोषणा देताय, अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे. आता मुंडे साहेब अमर ठेवायचे असतील तर ज्याच्यात मुंडे साहेबांचा जीव आहे त्याला न्याय दिला पाहिजे. मुंडे साहेबांचा जीव तुम्हाला वाटेल की पंकजाताईत आहे, प्रीतमताईत आहे, यशस्वीताईत आहे, स्वतःच्या परिवारात आहे, नाही. मुंडे साहेबांचा जीव त्या भारतीय जनता पार्टीच्या त्या कमळात. गोपीनाथ गड कुठे? कमळाच्या आत मुंडे साहेबांची समाधी. हे स्टेटमेंट 12 वर्षापूर्वी मी केलंय, कारण मला माहिती आहे की माझ्या वडिलांनी अगदी जेवण केलं नाही, हाडाची काड्या केली, रक्ताचं पाणी केलं आणि पक्ष हा वाडी वस्त्या तांड्यावर आणि गावागावात लहान मुलांमध्ये नेऊन पोचवला. तुमच्या वडिलांनी तुम्हाला काही दिलं तर तुम्ही ते प्रेमाने जपून ठेवता आणि जे आहे ते वाढवता. आपल्या वडिलांनी जर वडिलांकडे एक स्कूटर असेल तर आपण बोलतो बुलेट घेऊ, बुलेट असेल तर आपण म्हणतो चार चाकी वाहन घेऊ, चार चाकी एक असेल तर आपण दोन घेऊ. आपल्या मागच्या पिढीपेक्षा आपण जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या वडिलांनी जर माझ्यासाठी हे ठेवले आहे पुण्याई, तर ही पुण्याई वाढवायची असेल तर तुमचा विकास झाला पाहिजे आणि तुमचा विकास हाच केंद्रबिंदू ठेवून राजकारण करत असताना मी आता पर्यावरण मंत्री आहे, तुम्ही फटाके वगैरे वाजवले, आता गडबड करता रे तुम्ही. मी म्हणते नका वाजवू, मी आता नाही पर्यावरण मंत्री नसताना म्हणजे नका वाजवू फटाके, प्रदूषण होतं. पण ठीक आहे, आता तुम्ही वाजवले, जाऊ द्या, माफ केलं तुम्हाला. पण पर्यावरण नीट करायचं असेल तर राजकारणातलंही पर्यावरण आणि या हवेतलंही पर्यावरण हे दोन्ही आपल्याला नीट करायचं आहे. आणि नीट करायचं असेल तर विकास करायचा आहे. मेट्रो जाण्याच्या, भुयारी मार्ग करायचे आहेत, उड्डाण पुलं करायचे, केले जे करून दाखवलंय. बघा आता मुंबईचं चित्र बघा, या पनवेलचं चित्र बघा. मी जेव्हा लहान होते, आम्हाला मुंबई कधी मुंबईहून निघालो पुण्याला जायचंय, कधी जर घाट आणला तर 6 तास, 8 तास, 10 तास, 12-12 तास त्या घाटामध्ये अडवलं जायचं. आता बघा, मी अटल सेतूने आले झोप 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 करून तुमच्यापर्यंत, काही ट्रॅफिक बिफिक लागलं नाही. कोणी केलंय? अटल सेतू नाव दिलंय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पाने झालंय. आज सी लिंक आहे, कोस्टल हायवे आहे, तुमच्या इकडे एअरपोर्ट होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. एअरपोर्टला तुम्हाला हवं त्याप्रमाणे नाव देण्याच्या तुमच्या आग्रहाला सुद्धा सरकारने सकारात्मक कंदील दाखवलेले आहे. हे सगळं काय चालू हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी चालू आहे. आता तुमचा जाहीरनामा वगैरे काही माझ्याकडे नाही, कारण रॅली एवढी जोरात झाली. मी मला आता थोडंसं आमची हवा गेली असेल कार्यकर्त्यांची, घोषणा देऊन देऊन चालून चालून भाषण लंब चौडं नको, पण तुमचा जो काही जाहीरनामा आहे तो जाहीरनामा मी घरी गेल्यावर वाचेन.
त्या जाहीरनाम्यामध्ये कोणत्या मंत्रालयातून काय करून घ्यायचं ह्याच्यासाठी तसं प्रशांतला माझ्या वशिल्याची, विक्रांतला आणि प्रशांतला गरज नाही आहे. उलट कधी कधी मलाच त्यांचा वशिला घ्यायची गरज पडू शकते, पण त्यांना गरज नाही, पण त्यासाठी मी जातीने उभे राहीन. पण मी पर्यावरण मंत्री म्हणून एक शब्द देते की या भागामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन करण्याच्या संदर्भामध्ये आपण मोठी पावलं उचलू. वेस्ट पासून ऊर्जा बनवण्यासाठी आपण, देवेंद्र फडणवीसांचं एक स्वप्न आहे की आपण वेस्ट टू एनर्जी केली पाहिजे, कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण केली पाहिजे आणि त्यासाठी आपण अत्यंत हायटेक असे प्रकल्प इथे राबवू. आणि इथे जे प्रदूषण आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, आता साहजिक आहे कंपन्या आहेत म्हणून तुम्ही इथं आलात, तुम्हाला रोजगार मिळाला आहे, पण या कंपन्यांच्या प्रदूषणावर वचक बसवू आणि त्यांच्यावर त्यांनी प्रदूषण करू नये अशा प्रकारे त्यांना धाक आम्ही लावला आहे आणि लावत राहू. हे शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देते. त्यामुळे तुम्ही आता, मी इथे आले आहे, शेवाळेंनी पण एवढं चांगलं बोलले, प्रशांतनी बोलले, आमचा विक्रांत आणि यांनी, त्यांचे मोठे भाऊ, त्यांचं भाषण मी माझ्या वतीने करते. माझा एवढा तुम्ही मान दिला तुम्ही मला आणि इथे बोलवलं तर आता माझा मान ठेवा.
पंकजाताई आगे बढ़ो.
माझ्या पक्षाचा, महायुतीचा मान राहील असं मतदान मला येणाऱ्या 15 तारखेला अपेक्षित आहे. आणि माझ्या माय माऊल्यांनो, लाडक्या बहिणींनो, देवाभाऊच्या, शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणींनो, एवढं करा, सकाळी सकाळी उठा, पूजा वगैरे करा, नाश्ता बनवा, पण वाढू नका. नाश्ता वाढू नका. पहिले नवऱ्याला म्हणावं, जा माझ्या लाडक्या भावाला मतदान कर आणि मगच घरी आल्यावर नाश्ता बनव. कळलं? हे तुम्ही आता सगळे कंबर कसून कामाला लागा. एवढी भव्य दिव्य रॅली आहे, विजय मिळवा. बिनविरोध तर ऑलरेडी आलेलेच आहेत, त्यामुळे अजून आपल्याला आणायचे आहेत. तर यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला भरून या सगळ्या टीमला मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे, मी आणि आमचे देवेंद्रजी आणि शिंदे साहेब आणि अजितदादा आणि पूर्ण टीम उभी आहे, असं मी आपल्याला विश्वास व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.